सूत्र एकशे अठरा. कर्म नैष्कर्म्य निर्बंध भावा देहस्य योगिनः संयोगा योग विरहादहमासे यथासुखम. कर्माच्या आणि निष्कर्माच्या संयुक्त बंधनात अडकलेल्या शरीराबद्दल योगी ममत्व भाव बाळगतात, पण मी ह्या देहाच्या आणि कर्माच्या संयोग वियोगापासून मुक्त होऊन स्थिर आहे. नाथ सांगतात, वासना, विकार आणि अहंकार हे माणसाला कर्मप्रवृत्त करायला जसे कारक आहेत तसे ते कर्मत्यागाचेही कारक आहेत. कारण कर्म करणं, कर्माचा स्वीकार असो अथवा कर्माचा त्याग, त्यामागेही वासना, विकार आणि अहंकारच असतात. ह्या विधानाचा स्वतःशी विचार करा, म्हणजे त्यातील सत्यता पटेल. याचाच अर्थ भोगी आणि योगी दोघंही कर्माच्या बंधनात अडकतात आणि दोघांनाही शरीराबद्दल सकारात्मक आणि नकारात्मक मोह ममत्व असतं. भोगीजनांच्या बाबत तर ह्या सर्व गोष्टी उघडपणे आणि स्पष्टतया आढळतात. ती माणसं वासना, विकार आणि अहंकाराला बळी पडून किंबहुना त्यांचा मनःपूर्वक स्वीकार करून कर्मप्रवृत्त होतात आणि शरीराचा साधन म्हणून वापर करत कर्म करत राहतात. ते वासना, विकार, अहंकार आणि शरीर या चौकटीतच बद्ध असतात. स्वतःला शरीर मानूनच जगत राहतात. स्वतःच्या चालक आत्मशक्तीचं भान त्यांना नसतं. योगीजनसुद्धा वासना, विकार, अहंकार यांचा त्याग करण्याच्या मागे असतात. त्यासाठीही ते साधन म्हणून शरीराचाच वापर करतात. शरीराच्या माध्यमातून ह्या गोष्टींचा त्याग केला तरी मनातून, चित्तातून त्या दूर गेलेल्या, गळून पडलेल्या असतातच असं नाही. कारण त्यांचंही एका अर्थी शरीराचं भान जागृत असतं. त्यामुळे त्यांचा त्यागसुद्धा एक प्रकारे कर्मच ठरतो. कर्म केलं, अगदी त्यागाचाही उद्देश ठेवून केलं की बंधन आलंच. त्या कर्मबंधनापासून मुक्ती नाही.
भोगीजन शरीराबद्दल सकारात्मक ममत्व बाळगतात, तर योगीजनांचं शरीराबद्दलचं ममत्व नकारात्मक आहे असतं. असं म्हटलं तरी दोन्हीकडे ममत्वाचं आणि त्यायोगे कर्माचं बंधन आलंच. ह्या बंधनातून मुक्त होण्यासाठी साक्षीभाव आणि आत्मभानाची गरज आहे. मी केवळ शरीर नसून मी आत्मरूप आहे. आत्मा करताही नाही आणि भोगताही नाही, तो केवळ साक्षी आहे. हा बोध झालेला आत्मज्ञानी कोणत्याच बंधनात अडकत नाही. तो वासना, विकार, अहंकार यांच्या पूर्ती किंवा त्यागासाठी शरीराचा साधन म्हणून वापर करण्याच्या दैहिक कल्पनेपलीकडे गेलेला असतो. स्वीकार आणि त्याग यांच्यातून मुक्त झालेला असतो. कर्मसंयोग आणि कर्मवियोग यांच्यापासून मुक्त झाल्यानं तो स्थिर होतो, सर्वार्थानं विदेही होतो. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या उपदेशानं राजा जनक अशा दिव्य विदेहावस्थेला प्राप्त झाला आहे.